नमस्कार, मी आर्याचं स्वागत आहे तुमच्या इंटरनेट कॅपमध्ये. तर मित्रांनो, तुमचे पॅन कार्ड हरवले असतील किंवा तुम्हाला दुसरे हवे असतील तर ते कसे करायचे, त्यासाठी तुम्हाला गुगलवर जायचं आहे आणि सर्च करायचं आहे रिप्रिंट पॅन. त्यानंतर तुम्हाला हे पहिली साईट ओपन करायची आहे. ते केल्यानंतर तुम्हाला असे पेज दिसतो. त्या पेजमध्ये तुम्हाला येथे पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि येथे तुमचे आधार नंबर, येथे तुमची मंथ, येथे इयर. त्यानंतर तुम्हाला या टिकवर क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय कॅप्चा करायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यावर तुमची पॅन कार्डची पुरी डिटेल दिसून येतो. त्याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. I I am agree या डब्यावर क्लिक केल्यानंतर जनरेट ओ टी पी ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या पॅन कार्डची जो मोबाईल नंबर लिंक असतो त्याच्यावर ओ टी पी येतो. ते ओ टी पी आपल्याला येथे एंटर करायची आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पेमेंट पन्नास रुपये चालन पेमेंट करावा लागतो. त्यासाठीच तुम्हाला येथे क्लिक करून सणारी I am agree या डब्यावर क्लिक करायचं आहे. प्रोसेड टू पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोरचा पेज आपल्यासमोर ओपन होतो. पे कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा पेमेंटचा ऑप्शन येतो. त्याच्यामध्ये तुम्हाला क्यू आर कोड हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला भीम यू पी I option निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये पन्नास रुपये गुगल पे, फोनपे यानं पे करायचं आहे आणि तुमचं पॅन कार्ड तुमच्या घरी आठ ते दहा दिवसात पोस्टद्वारे पाठवल्या जातो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा.